नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज होणार जाहीर. रिसोर्ससॅट २-ए या दूरसंवेदी उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथल्या प्रक्षेपण स्थळावरून यशस्वी प्रक्षेपण. राज्य सरकारनं दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामुळे मराठा समाज आरक्षणाबाबत सरकारची बाजू भक्कमपणे मांडली जाईल, मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष विनोद तावडे यांचा विश्वास. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं पर्यावरण संवेदनशील क्षेत्र कमी करण्याचा केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाचा निर्णय. भारताचे सरन्यायाधीश म्हणून जगदीश सिंग खेहर यांची नियुक्ती, येत्या 4 जानेवारीला स्वीकारणार पदभार. भारत आणि इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर होणार. आणि अंदमान निकोबार बेटाजवळ झालेल्या मुसळधार पावसामुळे हॅवलॉक बेटावर 800 पर्यटक अडकले. आणि आता सविस्तर वृत्त. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर होणार आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जाहीर होणारं हे पहिलंच पतधोरण आहे. त्यामुळे व्याजदरात कपात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पतधोरण समितीची 2 दिवस सुरू असलेल्या बैठकीची आज सांगता होईल आणि पतधोरण जाहीर करण्यात येईल. संसदेचं कामकाज आज सुरू झालं असून राज्यसभेत विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे. काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांच्याकडून यासंदर्भात निवेदन सुरू असताना सभागृहात गदारोळ सुरू झाला. यावेळी राज्यसभेचे उपाध्यक्ष कुरियन यांनी हस्तक्षेप करत सदस्यांना शांत होण्याचं आवाहन केलं. लोकसभेतही विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली. संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी यासंदर्भात निवेदन केलं. विमुद्रीकरणाचा निर्णय जनतेनं स्वीकारला असल्याचं त्यांनी सांगितलं. विधानसभेचं कामकाज आज सुरू झालं असून सभागृहामध्ये कामकाजाच्या सुरुवातीला प्रश्नोत्तराचा तास सुरू झाला. मात्र विरोधकांनी विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्याची मागणी लावून धरली. मात्र विधानसभा अध्यक्षांनी प्रश्नोत्तराचा तास झाल्यानंतर चर्चा करण्याची भूमिका घेतल्यावर विरोधकांनी गदारोळ सुरू झाला. विधान परिषदेचं कामकाज 12 वाजल्यानंतर सुरू होणार आहे.
दूरसंवेदी माहिती मिळवण्यामध्ये उपयुक्त ठरणाऱ्या रिसोर्ससॅट २-ए या उपग्रहाचं आज यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या श्रीहरिकोटा इथल्या प्रक्षेपण तळावरून काही वेळापूर्वीच हे प्रक्षेपण करण्यात आलं. प्रक्षेपणानंतर काही वेळातच जमिनीपासून 827 किलोमीटर अंतरावर असलेल्या कक्षेत सोडण्यात शास्त्रज्ञांना यश आलं. दूरसंवेदी माहितीबरोबरच इतर विविध प्रकारच्या कामांसाठी या उपग्रहाचा वापर करता येणार आहे. भूगर्भाखालच्या संसाधनांचा शोध घेण्यामध्ये हा उपग्रह महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. रिसोर्ससॅट 1 आणि रिसोर्ससॅट 2 या दोन उपग्रहांच्या मालिकेतला हा उपग्रह आहे. PSLV-C36 या उपग्रह प्रक्षेपकाच्या सहाय्यानं या उपग्रहाला अवकाशात सोडलं जाणार आहे. या प्रक्षेपकाचं हे 38वं प्रक्षेपण असेल. मध्य रेल्वेची टिटवाळा आसनगाव ही उपनगरीय रेल्वे गाडी आज पहाटे उशिरानं आल्यामुळे कल्याण कसारा दरम्यानची अप आणि डाऊन दोन्ही मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आली होती. मात्र मध्य रेल्वेची वाहतूक आता पूर्ववत सुरू असल्याची माहिती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी ए.के. जैन यांनी दूरदर्शनला दिली. दरम्यान काल रात्री उशिरा खडवलीजवळ ओव्हरहेड वायर तुटल्यानं सकाळची 5:25 टिटवाळा आसनगाव रेल्वेगाडीला उशीर झाल्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला होता. यामुळे संतप्त झालेल्या प्रवाशांनी सकाळी टिटवाळा रेल्वे स्थानकात आंदोलन केलं होतं. सर्वसामान्यांवरील विमुद्रीकरणाचा परिणाम सुसह्य व्हावा तसंच रोकडरहित व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र सरकार महावॉलेट संकल्पनेवर काम करत आहे. माहिती तंत्रज्ञान विभागानं या संदर्भातला अहवाल 15 दिवसात सादर करावा असे निर्देश राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहेत. या अहवालात नेट बँकिंगबाबत माहिती असणारे, स्मार्टफोनचा वापर करणारे तसंच मोबाईल फोन नाही अशाही लोकांचाही विचार करण्यात येणार आहे. किती नागरिकांची बँक खाती आहेत आणि किती जण क्रेडिट आणि डेबिट कार्डचा वापर करतात याबाबतची माहितीही असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या अहवालाबाबत चर्चा करण्यात येईल असं मुनगंटीवार म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस रोकडरहित अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी स्थापन केलेल्या समितीचे सदस्य आहेत. रोखमुक्त व्यवहाराला चालना देण्यासाठी मार्च 2017पर्यंत देशभरात 10 लाख अतिरिक्त पॉईंट ऑफ सेल यंत्र बसवण्याची सूचना केंद्र सरकारच्या वतीनं बँकांना करण्यात आली आहे. त्यानुसार बँकांनी आतापर्यंत 6 लाख POS यंत्र मागवली असून उर्वरित 4 लाख यंत्र आगामी काही दिवसात मागवण्यात येतील अशी माहिती केंद्रीय वित्त मंत्रालयानं दिली आहे. रोखमुक्त व्यवहार सुटसुटीत व्हावेत यासाठी सध्या सुमारे 15 लाख POS यंत्र ठिकठिकाणच्या व्यापाऱ्यांना देण्यात आले आहेत.
मराठा समाज शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध करणारे सुमारे 2500 पानांचं प्रतिज्ञापत्रक मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आलं आहे. त्यामध्ये ठोस पुरावेही सादर केले असल्याची माहिती शिक्षणमंत्री आणि मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष विनोद तावडे यांनी काल नागपूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटनं संशोधन करून तयार केलेल्या अहवालाचाही आधार घेण्यात आल्याचं तावडे यांनी सांगितलं. मराठा समाजाच्या आरक्षणाची याचिका न्यायालयात सुरू असून राज्य सरकारनं दाखल केलेल्या या प्रतिज्ञापत्रामुळे सरकारची बाजू अधिक भक्कमपणे मांडण्यात सरकारला यश येईल असा विश्वासही तावडे यांनी यावेळी व्यक्त केला.
आत्ताची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी सुद्धा की किती माथाडी आहेत, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणारा सेक्शन किती आहे, शेतकरी आत्महत्या किती आहेत, गोखले इन्स्टिट्यूटला एक काम देऊन त्यांच्यामार्फत हे क्वांटिफिकेशन सादर केलं गेलं. जर इच्छा प्रामाणिक असेल तर काय पद्धतीने काम करता येतं हे जे शपथपत्र दाखल केलेलं आहे त्यातून लक्षात येतं. लढाई मोठी आहे, अवघड आहे, पण पूर्ण शस्त्र घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीची लढाई शासन लढतंय.
मुंबईमधल्या संजय गांधी राष्ट्रीय गांधी उद्यानाचं पर्यावरण संवेदनशील क्षेत्र कमी करण्याचा निर्णय केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं घेतला आहे. केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री अनिल दवे यांनी ही माहिती दिली. या निर्णयानंतर उद्यानाच्या सीमाक्षेत्रापासून 100 मीटर ते 4 किलोमीटर अंतरापर्यंतचं क्षेत्र पर्यावरण संवेदनशील समजलं जाणार आहे. राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरातलं एकूण 59.46 चौरस किलोमीटर क्षेत्र पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून अधिसूचित करण्यात आलं होतं. त्यापैकी सुमारे 19 चौरस किलोमीटर क्षेत्र वनक्षेत्र असून सुमारे 40 चौरस किलोमीटर क्षेत्र वनविरहित आहे. त्यामुळे या क्षेत्रात कोणतेही विकास प्रकल्प राबवता येत नव्हते. या संदर्भात लोकप्रतिनिधी, मुंबई मेट्रो रेल्वे महामंडळ, मुंबई महानगरपालिका आणि इतर संस्थांनी पर्यावरण संवेदनशील क्षेत्राबाबत फेरविचार करण्याची मागणी केली होती. नव्या अधिसूचनेमुळे या उद्यानाच्या परिसरातल्या सुमारे 1.65 चौरस किलोमीटर क्षेत्रात मुंबई मेट्रो रेल्वेला शेड उभारता येणार आहे. मेट्रो रेल्वेबरोबरच इतर विकास प्रकल्पांना चालना मिळणार आहे. आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. विमुद्रीकरणामुळे सहकार क्षेत्रातील बँका आणि पतसंस्थांवर निर्बंध आले आहेत. या वित्तीय संस्थांवर अवलंबून असलेल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी पालघर जिल्ह्यातल्या वाडा इथं काल मोर्चा काढून निषेध नोंदवला. सहकार बचावाचा नारा लावत सर्वपक्षीय नेत्यांसोबत वाड्यातल्या खंडेश्वरी नाका ते तहसील कार्यालय असा हा मोर्चा काढण्यात आला. खरीप पिकांचं कर्ज फेडण्यासाठी शेतकरी इच्छुक असूनही त्यांना पैसे भरता येत नाहीत. त्यामुळे सहकार क्षेत्रातील बँका आणि पतसंस्थांना मुभा देण्यात यावी अशी मागणी ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे वाडा तालुक्याचे संचालक निलेश भोईर यांनी यावेळी केली.
वांद्रे रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या बेहरामपाडा इथल्या झोपडपट्टीमध्ये आज पहाटे 4 वाजता आग लागली. या आगीत 25 ते 30 झोपड्या जळून खाक झाल्या. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे 10 बंब आणि पाण्याचे 8 टँकर रवाना करण्यात आले. मात्र 2 ते 3 मजली झोपड्या आणि अरुंद गल्ल्यांमुळे अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणण्यात अडचणी येत होत्या. मात्र स्थानिकांच्या मदतीनं या भागातल्या घरांमध्ये गॅस सिलेंडर तातडीनं इतरत्र हलवल्यामुळे ही आग आटोक्यात आल्याची माहिती अग्निशमन दलाच्या सूत्रांनी दिली आहे. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. शेतमालाला आधारभूत किंमत मिळावी यासाठी बुलढाण्यात शासकीय भरडधान्य खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं आहे. याचा प्रारंभ बुलढाणा बाजार समितीचे सभापती जालिंदर बुधवत यांच्या हस्ते काल झाला. खुल्या बाजारपेठेत धान्याला मागणी आणि भावही मिळत नव्हता. शेतकऱ्यांची आर्थिक अडचण लक्षात घेऊन धान्य खरेदी केंद्र सुरू केलं आहे. या केंद्रामध्ये ज्वारी 1625 रुपये तर मका 1365 रुपये, बाजरी 1330 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी केली जाणार आहे. या खरेदी केंद्राचा परिसरातल्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाला जिल्हा पुरवठा अधिकारी BU काळे, तहसीलदार दीपक बाजड आदी उपस्थित होते. ब्रिक्स देश हे जागतिक अर्थव्यवस्थेतील 5 आशेचे किरण आहेत असं केंद्रीय महसूल सचिव हसमुख अडिया यांनी म्हटलंय. ब्रिक्स देशांच्या महसूल सचिवांची 2 दिवसाची बैठक मुंबईत झाली. पुढच्या वर्षी चीनमध्ये ब्रिक्स देशांच्या महसूल विभागाचे प्रमुख आणि तज्ज्ञांची बैठक होणार असून या बैठकीत काळा पैसा आणि कर आकारणीच्या जाळ्याचा विस्तार करण्याबाबत चर्चा होईल असंही ते म्हणाले. मुंबईत झालेल्या बैठकीत मुख्यत्वे करून कर आकारणी या मुद्द्यावर चर्चा झाली. इंडियन मर्चंट चेंबर्सनं काल स्त्री पुरुष समानता आणि भविष्य या विषयावरील we unite या चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचा सामना कशा पद्धतीनं करता येईल याविषयी वक्त्यांनी चर्चासत्रात मतं मांडली. महिला सक्षमीकरणासाठी खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांनी एकत्र येण्याची आवश्यकता असल्याचं यावेळी वक्त्यांनी स्पष्ट केलं. महिला सक्षमीकरणाच्या प्रयत्नांना चालना देणं हा या चर्चासत्राचा उद्देश होता.
दिव्यांगांसाठी शिक्षण आणि सरकारी नोकरीमध्ये आरक्षणात वाढ करण्याची तरतूद नवीन विधेयकात करण्यात आली असून ते राज्यसभेत मांडण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी दिली आहे. सध्या दिव्यांगांना शिक्षण संस्थांमध्ये 4% तर सरकारी नोकरीमध्ये 3% आरक्षण आहे. त्यामध्ये प्रत्येकी 1% वाढ करण्याची तरतूद या विधेयकात आहे. शासकीय घरकुल योजनेत दिव्यांगांसाठी 3% आरक्षण ठेवण्यात येणार आहे. तसंच पुढच्या वर्षी जानेवारीपासून दिव्यांगांना ओळखपत्र देण्याच्या दृष्टीनं सरकार कार्यरत आहे. या ओळखपत्राच्या साहाय्यानं देशभरात कुठेही वेगवेगळ्या योजना, सुविधांचा लाभ दिव्यांगांना घेता येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातले पपई उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडले आहेत. आधीच नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची आता व्यापाऱ्यांकडून दराच्या बाबतीत अडवणूक करण्यात येत आहे. त्यामुळे योग्य दर मिळेपर्यंत पपई कापणी करू दिली जाणार नाही, असा पवित्रा इथल्या शेतकऱ्यांनी घेतला आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीपर्यंत पपईची स्थिती चांगली होती. मात्र ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या पावसामुळे वातावरणात धुकं निर्माण झाल्यानं पपई पिकावर विशिष्ट प्रकारच्या रोगाची लागण झाली. त्यामुळे शहादा तालुक्यात 70% पपईचं नुकसान झालं आहे. उर्वरित पपई पिकाची स्थिती चांगली असली तरी व्यापाऱ्यांनी आडमुठे धोरण अवलंबून निम्म्यापेक्षा कमी भाव उतरवल्यानं शेतकरी आणखी अडचणीत सापडला आहे. पायाला सूज आल्यानं त्यावरील उपचाराकरता ज्येष्ठ चित्रपट अभिनेते दिलीप कुमार यांना मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात काल रात्री दाखल करण्यात आलं. दिलीप कुमार यांची प्रकृती ठीक असून त्यांची नियमित तपासणी करण्यात आली असल्याचं त्यांच्या पत्नी सायरा बानो यांनी सांगितलं. सध्या पुढील उपचारासाठी रुग्णालयातच ठेवण्यात येणार असून उद्या त्यांना घरी सोडण्यात येईल. त्यामुळे त्यांची प्रकृती पूर्णतः ठीक असल्याचं बानो म्हणाल्या. न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर भारताचे नवे सरन्यायाधीश असतील. सरन्यायाधीश पदासाठी सर्वोच्च न्यायालयातील सर्वाधिक ज्येष्ठ न्यायमूर्ती असलेले खेहर यांच्या नावाची शिफारस सरन्यायाधीश TS Thakur यांनी काल केली. 64 वर्षांचे न्यायमूर्ती खेहर हे शीख समुदायातील पहिले सरन्यायाधीश ठरणार आहेत. 4 जानेवारी 2017 रोजी ते नव्या पदाचा कार्यभार स्वीकारतील. 27 ऑगस्ट 2017 पर्यंत ते सरन्यायाधीशपदी राहतील. आज सशस्त्र सेना ध्वज दिन. या दिवशी देशातील जनता आणि इतर सामाजिक संस्था ध्वजनिधी जमा करतात. या निधीचा वापर देशाचं रक्षण करताना शहीद झालेल्या जवानांच्या पत्नींच्या, मुलांच्या तसंच माजी सैनिकांच्या कल्याणासाठी केला जातो. जिल्हा सैनिक शाळा, कॉलेज आणि विविध संस्थांच्या मदतीनं हा निधी गोळा केला जातो. निधी देणाऱ्यांना लाल, निळा आणि गडद निळ्या रंगांमध्ये असलेले कागदाचे ध्वज दिले जातात. ध्वजाचे 3 रंग म्हणजे जिल्हा सैनिक बोर्ड, राज्य सैनिक बोर्ड आणि केंद्रीय सैनिक बोर्ड यांचे प्रतीक आहेत.
बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. तब्बल 3 वर्षांनी मुंबईकरांना कसोटी क्रिकेट पाहण्याची पर्वणी उपलब्ध होणार आहे. या मालिकेतले 2 सामने जिंकून भारतानं 2-0 आघाडी घेतली असल्यानं खेळाडूंचा आत्मविश्वास दुणावला आहे. या पार्श्वभूमीवर उद्याच्या सामन्यात भारतीय संघाची कामगिरी आणखी उंचावेल अशी अपेक्षा क्रिकेट रसिकांकडून व्यक्त होत आहे. या सामन्यासाठी बीसीसीआयनं शालेय विद्यार्थ्यांना मोफत तिकीटं देण्याची सुविधाही उपलब्ध केली आहे. दरम्यान या सामन्यासाठी भारतीय संघाकडून कसून सराव सुरू आहे. अंदमानजवळ हॅवलॉक बेटाजवळ झालेल्या मुसळधार पावसामुळे या बेटावर 800 पर्यटक अडकले आहेत. या पर्यटकांची सुटका करण्यासाठी नौदलाची 4 जहाजं रवाना करण्यात आली आहेत. या भागात चक्रीवादळ होण्याची शक्यता लक्षात घेऊन अंदमान निकोबार आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून मदत कार्याचं आवाहन नौदलाला करण्यात आलं. जोरदार वारे आणि मुसळधार पावसामुळे पर्यटकांना किनाऱ्यावर उभ्या असलेल्या बोटीपर्यंत पोहोचण्यामध्ये अडचणी येत आहेत. या पर्यटकांना हॅवलॉक बेटावरून पोर्ट ब्लेअर इथं आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आणि आता हवामान वृत्त. येत्या 24 तासात गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण आज होणार जाहीर. रिसोर्ससॅट २-ए या दूरसंवेदी उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथल्या प्रक्षेपण स्थळावरून यशस्वी प्रक्षेपण. राज्य सरकारनं दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रामुळे मराठा समाज आरक्षणाबाबत सरकारची बाजू भक्कमपणे मांडली जाईल, मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष विनोद तावडे यांचा विश्वास. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं पर्यावरण संवेदनशील क्षेत्र कमी करण्याचा केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाचा निर्णय. भारताचे सरन्यायाधीश म्हणून जगदीश सिंग खेहर यांची नियुक्ती, येत्या 4 जानेवारीला स्वीकारणार पदभार. भारत आणि इंग्लंड दरम्यानचा चौथा क्रिकेट कसोटी सामना उद्यापासून मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर होणार. आणि अंदमान निकोबार बेटाजवळ झालेल्या मुसळधार पावसामुळे हॅवलॉक बेटावर 800 पर्यटक अडकले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.